छत्रपती संभाजीनगर येथील जालना रोडवरील सुंदरवाडी येथे खंडोजी गोरे हे लाडकी बहीण या नावाचे पाणीपुरी सेंटर चालवतात. विशेष म्हणजे त्यांच्याकडे हायजेनिक ऑटोमॅटिक मशीनद्वारे थंड पाण्याची पाणीपुरी मिळते. याबरोबरच लाडक्या बहिणींकरिता त्यांनी भन्नाट ऑफर आणली असून लाडक्या बहिणींनो सत्तर रुपयात पोट भरून पाणीपुरी खा अशी ते अंमलबजावणी करत आहे. या लाडक्या बहीण पाणीपुरी सेंटरच्या माध्यमातून त्यांची महिन्याकाठी सत्तर ते ऐंशी हजार रुपयांची कमाई होत असते. याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊ.
मी एक स्वतः खवय्या असल्यामुळे मला पाणीपुरीची खूप आवड आहे. मी म, शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी पाणीपुरी खाल्ली, परंतु अशी हायजेनिक पाणीपुरी मला कुठेच बघायला मिळाली नाही. म्हणून मला असं वाटलं की मी लोकांना हायजेनिक पाणीपुरी कशी देता येईल, अशी रगडा पाणीपुरी म्हणून मी अं, सुरुवात केली. पहिले सहा महिने मी साधी गाडी साधी गाडी म्हणून एक अं, पाणीपुरी चालवली, परंतु लोकांची डिमांड आहे किंवा थंड असलं पाहिजे, हायजेनिक असलं पाहिजे, म्हणून ही एक मशीन बनवली. या मशीन <clears throat> machine आणि एक मशीन बसवण्यासाठी एक एक गाडीची पूर्ण व्यवस्था केली. हिला जवळपास दीड ते पावणे दोन लाख रुपये जवळपास आपल्याला खर्च आलाय आणि पूर्ण थंडगार पाणी, हायजेनिक पाणी असे लोकांना आपण सुविधा देतो. यामध्ये महिलांसाठी लाडकी बहीण, जसे शासनानं अं, महिलांसाठी खूप काही केलंय, त्याप्रमाणे फडण फडणवीस सरकारने महिलांसाठी खूप काही केलंय. मला असं वाटलं की आपण महिलांसाठी काहीतरी थोडंसं तरी काहीतरी करू शकतो, म्हणून सत्तर रुपयामध्ये महिलांसाठी, लाडक्या बहिणीसाठी अनलिमिटेड पोटभर पाणीपुरी आपण देत आहोत. महिलांना हे आव्हान असणार आहे की आपली पाणीपुरी एकदम स्वच्छ आहे आणि सत्तर रुपये ज्यांना खरंच खूप पाणीपुरीची आवड आहे त्यांनी पोटभर सत्तर रुपयामध्ये आपला स्कीमचा उपयोग घेऊ शकतात. सो आम्ही मी कॉन्ट्रॅक्ट लेबर कॉन्ट्रॅक्टचा पण व्यवसाय केला. विद्यार्थ्यांना नोकरीची माहिती मागील बारा वर्षासाठी केली. विद्यार्थ्यांसाठी खूप काही केलंय. जेव्हा अँड्रॉइड मोबाईल नव्हते तेव्हा आपण विद्यार्थ्यांना मोबाईलवर मेसेज ही एक सुविधा चालू केली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांना नोकरीचं मार्गदर्शन केलं. त्यानुसार काही मित्रमंडळींनी, जसे काही मला मार्गदर्शन करणारे Vitthal Gore सर, अनिकेत जोशी, लालेश्वर गायकवाड या मित्रांनी या मित्रांना या मित्रांनी मला खूप काही सहकार्य केलंय आणि यांनी एक हे केलंय. आणि नाव सुचवणारे आमचे कृष्णा गवारे सर यांनी या मित्रमंडळींनी सांगितले की आपण एक लाडकी बहिणीसाठी किंवा महिलांसाठी असं काहीतरी चालू करता येईल का, म्हणून त्याचं नाव लाडकी बहीण आमचे कृष्णा सरांनी आम्हाला ते सजेस्ट केलंय. याच्यामध्ये की आज सोमवार असल्यामुळे थोडा कमी गर्दीचा आहे, कारण उपवास आहे. रविवार आणि उन्हाळ्याच्या याच्यामध्ये जवळपास साडेतीन चार हजार ते पाच हजारापर्यंत रोजचा डेलीचा कलेक्शन आहे. एक महिनाभराचं एक लाख सव्वा लाखापर्यंत जातं. याच्यामधून पंचवीस तीस हजार रुपये जर खर्च वजा केला त्याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी हजार रुपये आपल्याला राहतात. माझं सगळ्या युवकांना आव्हान असं आहे की सर्वांना नोकरी मिळणं शक्य नाही. माझंही कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये पुणे पुणे युनिव्हर्सिटीमध्ये इंजिनिअरिंग झालंय, परंतु माझं स्वप्न असं होतं की काहीतरी व्यवसाय करावा, नोकरीच्या मागे न लागता व्यवसायात आपण भरपूर काही पैसा कमवू शकतो. आणि माझ्या आई वडिलांची शिकवण अशी आहे की कोणतंही काम हे छोटं नाहीये. त्यांचे संस्कार पाठीमागं असल्यामुळे, त्यांचा आशीर्वाद असल्यामुळे मी पाणीपुरी असं समजतात की पाणीपुरी विकणे फक्त युपी बिहारीवालेच लोक करू शकतात, असं काही नाहीये. पाणीपुरीच्या व्यवसायामध्ये भरपूर प्रॉफिट आणि पाणीपुरीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारे आपण आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो. माझ्या यशामागे माझ्या पत्नीचा सहभाग आणि माझे मुली हे माझं सगळं तयारी करून देतात पाणीपुरीची. त्यांच्या शिक्षणाबरोबर माझी तयारी पण करून देतात.